कोणा पुढं मी झुकणार नाही, मी मोड वाकणार नाही. कोणा पुढं मी झुकणार नाही, मी मोड वाकणार नाही. हे वाघाचं पिल्लू हाय, कोण्या कुत्र्याला घाबरत नाही. हे वाघाचं पिल्लू हाय, कोण्या कुत्र्याला घाबरत नाही. त्या वाघाच्या छाव्या मोर कोणी करेन नजर वर. त्या वाघाच्या छाव्या मोर कोणी करेन नजर वर. अरे होता तो बापाचा बाप माझा भीमराव आंबेडकर. होता तो बापाचा बाप माझा भीमराव आंबेडकर.
अरे होता तो बापाचा बाप माझा भीमराव आंबेडकर. अरे होता तो बापाचा बाप माझा भीमराव आंबेडकर.
जय भीम, जय महाराष्ट्र. बांधवांनो बांधवांनो महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंतरराष्ट्रीय स्मारक दादर या ठिकाणी होत आहे आणि काम पण झालेलं आहे, अर्धनिम्म काम झालेलं आहे. परंतु बाबासाहेबांचा पुतळा तो शॅम्पल म्हणून बनवलेला आहे, त्यामध्ये खूप मोठा दोष आहे आणि हा दोष घालवण्यासाठी मी विलास रुपवते और सर्व प्रिय प्रतीक कांबळे, रमेश कांबळे, रमेश जाधव, अशोक कांबळे असे इतर नेते माझ्याबरोबर त्यांनी मंगेश पगारे भाई सर्वांनी आंदोलन केले, बैठकी झाल्या, सर्व काय झालं, परंतु सरकार दोष हा काढत नाही. उलट या सरकारने हुकुमशाही चालू केलेली आणि ती हुकुमशाही दाबण्यासाठी मला हे पोलीस आयुक्त परी नंबर सात यांनी नोटीस दिलेलं आहे का तुम्ही एकशे सातचं का तुम्ही आंदोलन करू शकत नाही. तर ही हुकुमशाही झालेली आहे, अशा सरकारचा मी जाहीर निषेध करतो. परंतु महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो जो पुतळा आहे तो पुतळाचा दोष काढल्याशिवाय आम्ही राहणार नाही. कायद्याने.